भारत बंदला अकोटमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद. अकोट ग्रामीण प्रतिनिधी संजय गवळी यांनी दिलेल्या माहितीनुसार केंद्रातील सरकारनं शेतकरी विरोधी कायदे पारित केल्यामुळं या कायद्याविरोधात हरियाणा व पंजाब येथील लाखो शेतकरी आंदोलन करत दिल्ली येथे पोहोचले. याचं पडसाद संपूर्ण भारतभर उमटलं. या शेतकरी आंदोलनामध्ये सर्व शेतकरी रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहे. यामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी या पक्षांनी व इतर सामाजिक संघटना यांनी सुद्धा या आंदोलनास पाठिंबा देऊन प्रत्यक्ष बंदमध्ये सहभागी होऊन आजचा बंद यशस्वी केला. शेतकरी विरोधी कायदे रद्द करण्यासाठी सर्व स्तरातून मागणी होत असल्यामुळं आज भारत बंदची हाक देण्यात आली होती. या हाकेला प्रतिसाद देत आज अकोट शहर व तालुक्यात बंद पाळून हे शेतकरी विरोधी कायदे रद्द करण्याच्या मागणीचं समर्थन केलं आहे. भारतातील सत्तर टक्के पेक्षा जास्त लोक शेतीवर अवलंबून असल्यामुळं भारत हा देश कृषीप्रधान म्हणून ओळखला जातो. केंद्र सरकारनं शेतकरी विरोधी कायदे पारित केले आहेत, त्यामुळं भारतातील सर्व शेतकरी एकवटला. यापूर्वी कधीही शेतकरी एवढ्या बहुसंख्येने एकत्र येऊन लढले नाही. याचाच प्रत्यय आज भारत बंदला मिळालेल्या प्रतिसादातून दिसून येत आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या मालाचा योग्य मोबदला मिळावा व शेतकरी विरोधी कायदे रद्द व्हावे यासाठी आजचं आंदोलन असून याचा निश्चितच शेतकऱ्यांना मोठा फायदा होईल अशी जनतेमध्ये चर्चा सुरू आहे.
नरेंद्र मोदी, केंद्र सरकार मुर्दाबाद, केंद्र सरकार मुर्दाबाद, मोदी सरकारचा निषेध असो, मोदी सरकारचा निषेध असो, शेतकरी एकता, शेतकरी एकता, कृषी काळा कायदा रद्द, कृषी काळा कायदा रद्द, केंद्र सरकार, केंद्र सरकार.